छत्रपती संभाजीनगरमधील वाळू तस्करीवरून महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन आमने सामने आले. वाळू माफिया विरोधात तक्रार देण्यास गेलेल्या तहसीलदारांचं वाहन पोलिसांनी जप्त केलंय. तहसीलदारांच्या वाहन जप्त प्रकरणावरून महसूल प्रशासन कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय.
छत्रपती संभाजीनगरमधील तहसीलदार वाळू माफियांवर कारवाईसाठी गेलेले असताना माफियांनी त्यांना कारवाईपासून रोखलं. ही घटना निषेधार्ह आहे. मात्र या घटनेनंतर पोलीस ठाण्यात वाळू माफियांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेलेल्या तहसीलदारांची गाडी पोलिसांनी जप्त केली. पोलिसांची ही कारवाई म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा यासारखी आहे. या प्रकरणात पोलीस आरोपींना पाठीशी घालत असून पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्याच गाड्या अवैध वाळू वाहतूक करत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष तथा तहसीलदार विजय चव्हाण यांनी केला आहे. तहसीलदारांची तक्रार न घेणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आरोपी करा, अन्यथा मराठवाड्यातील सर्व महसूल अधिकारी यांच्या शासकीय गाड्या पोलीस ठाण्यात जमा करतील. पंधरा फेब्रुवारीपर्यंत कारवाई करा, अन्यथा मोठं आंदोलन करण्याचा इशारा विजय चव्हाण यांनी दिला.
तर पहिले आपलं नाव आणि पद आणि आपली संघटना कोणती आहे सांगा.
आखरी आखरी आखरी. तर मला सांगा की नेमकं कुठल्या मागणीसाठी तुमचं आंदोलन असणार आहे आणि काय प्रमुख मागण्या असणार आहेत आणि कधीपासून असणार आहे?
अ, परवा छत्रपती संभाजीनगर येथे अ, श्री मुंडलोर तहसीलदार छत्रपती संभाजीनगर हे अवैध गौण खनिज विरोधात कारवाईसाठी गेलेले होते. कारवाई करत असताना दीडशे ते दोनशे अ, वाळू माफियांच्या झुंडांनी त्यांची गाडी अडवली आणि त्यांना कारवाईपासून प- म, रोखलं आणि त्याबाबतची फिर्याद देण्याकरता पोलीस स्टेशनला, जिन्सी पोलीस स्टेशनला तहसीलदार गेले असता त्या ठिकाणी अ, म, प्रशासनामार्फत अ, फिर्याद नोंदवून आरोपींवरती कारवाई करण्याऐवजी तेथील एस एच ओ, त्याच्यानंतर ड्युटी ऑफिसर आणि तिथले पोलीस निरीक्षक अ, तहसीलदारांची अ, फिर्याद न घेता तहसीलदारांचीच गाडी जप्त केलेली आहे. ॲक्च्युली या ठिकाणी प्रशासन म्हणून अ, सर्वप्रथम पोलिसांनी त्यांना त्यांना प्रोटेक्शन देऊन त्यांची फिर्याद नोंदवून त्यावर तपास करणं गरजेचं होतं. आणि अ, जे काही अ, आरोपी आहेत त्यात एक आरोपी असा आहे की जो माजी पोलीस कर्मचारी आहे आणि माजी पोलीस कर्मचारी असल्यामुळं अ, त्यांची कुठ अ, त्या त्यांच्या विरोधात कोणीही अ, कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर अ, तो माजी पोलीस अ, कर्मचारी असून सुद्धा आज रोजी त्या अनेक असे आजी कर्मचारी आहेत की ज्यामध्ये अ, त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांचे हायवा हा सर्रासपणे अ, चालतात. त्याच्या विरोधात अ, पाहिजे असेल तर आम्ही पुरावे देण्यास तयार आहोत. प- त्या- त्या- त्यामुळं अ, तहसीलदारांवरती कार तहसीलदारांनी जी काही फिर्याद दिलेली ती न करता त्यांनाच त्यांची गाडी जप्त केलेली आहे. आम्ही त्यांच्याकडं मागणी केलेली आहे की बाबा तहसीलदाराच्या गाडीमध्ये अवैधरित्या असं काय भेटलेलं आहे.